कर्नाटकात दरोडा टाकून सोलापुरात आलेल्या 6 दरोडेखोरांना पकडल्याबद्दल पोलीस हेड कॉन्स्टेबल महादेव शिवशरण यांचा मॉर्निंग ग्रुपच्या वतीनं नागरी सत्कार करण्यात आला.
कर्नाटक राज्यातील विजापूर शहरात रात्री एका घरावर दरोडा टाकून 7 आरोपींनी पोबारा केला होता. या दरोडेखोरांनी घरातील मोठ्या प्रमाणात दागिने आणि 3 लाखांची रोख रक्कम लुटली होती. कर्नाटक पोलिसांना त्यातील एका दरोडेखोराला पकडण्यात यश आलं होतं. मात्र राहिलेले 6 दरोडेखोर हे सोलापूरची पासिंग असलेल्या कारमधून सोलापूरच्या दिशेनं निघाले होते. ही माहिती कर्नाटक पोलिसांना समजली. पोलीस आयुक्तालयातील कंट्रोल रूममधून विजापूर नाका पोलिसांना माहिती देऊन गाडीला पकडण्याचा मेसेज देण्यात आला होता. विजापूर नाका पोलीस ठाण्यातील डीबीचे police head constable Mahadev Shivsharan, police constable Ajay Relekar, ASI Subhash Mane यांच्यासह अन्य पोलिसांनी मिळून त्या दरोडेखोरांना पकडून कर्नाटक पोलिसांच्या स्वाधीन केल्यामुळं जुळे सोलापूर परिसरात राहणारे police head constable Mahadev Shivsharan, police constable Ajay Relekar, ASI Subhash Mane यांचा जुळे सोलापूर परिसरातील मॉर्निंग ग्रुपच्या वतीनं नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी निवृत्त मुख्याध्यापक शंकर कांबळे, बसवेश्वर बुरकुल, बाजीराव बुळगुंडे, अर्जुन हरळे, परमेश्वर हिप्परगे, ओम गर्जना मंडळाचे संस्थापक अध्यक्ष Shyam Dhuri, PSI Shivling Swami, Dhondappa Hadpad, Dharmanna Tuppad, Raju Bharamgonde, Shivanand Madgonde, Mallikarjun Birajdar, Shivanand Varshetti, Kondaji Attar यांच्यासह अन्य नागरिक उपस्थित होते.
आणि बुळगुंडे सर आणि कांबळे सरांनी सांगितलं की आपण सत्कार ओम गर्जना गणेश मंडळ या ठिकाणी बरेचसे ज्येष्ठ नागरिक बसलेले असतात, त्यांच्या समेत जर केलं तर यांना पुढील प्रक्रियेला, पुढील क्रियेला एक प्रकारचं ऊर्जा मिळेल आणि ऐश्वर्य संपन्न गणपतीचा आशीर्वाद मिळेल. अशा पद्धतीनं व्यक्त केल्या कारणानं हे सत्कार ठेवले. तर यांना याच दिवशी ओम गर्जनाच्या याच्या निमित्तानं मी त्यांना एक चांगल्या प्रकारचा कामगिरी त्यांचं घडो आणि व्यवस्थितपणे त्यांनी त्यांचं रिटायर हो आणि त्यांना उदंड आयुष्य लाभो.
काम करायचं म्हणजे कुठंतरी थोडं धाडस असेल तरच करू शकतो माणूस, नाहीतर नाही. म्हणून आमच्या ग्रुपमध्ये नेहमी आमच्या ग्रुपमध्ये असतात, मॉर्निंग ग्रुपमध्ये आम्ही ठरवलं की सत्कार करायचं. काय योगायोगानं तुमचं सगळं ज्येष्ठ मंडळीचं पण हातभार लागलं.
मामासारखे.
मामासारखे हे मामा आमच्या गावाजवळच आहेत. काय सगळ्यांचं या ठिकाणी हातभार लावलं आणि एक जाता जाता अजून 1.5-2 वर्ष ह्यांचा सर्व्हिस आहे. त्यांनी म्हटले जाता जाता हे असलं काम झालं हे भाग्य आहे म्हटलं त्यांनी पण. काय म्हणून रिटायर होत असताना एक धाडसीचं काम यांनी ठिकाणी केलेलं आहे.